अरविंद केजरीवाल यांना पुन्हा एकदा झटका, न्यायालयाने सुनावली 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. दिल्ली मद्य घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अडचणी थांबण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाही. दिवसेंदिवस अडचणींमध्ये भर पडते आहे. आज राऊस अव्हेन्यू न्यायालयात त्यांना हजर करण्यात आलं होतं. न्यायालयाने केजरीवाल यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने सीबीआयच्या न्यायालयीन कोठडीची मागणी करणाऱ्या याचिकेवरील सर्व निर्णय राखून ठेवला होता. सीबीआयने अरविंद केजरीवाल यांना 26 जून रोजी अटक केली होती. सीबीआयने राऊस अव्हेन्यू न्यायालयात केजरीवाल यांच्या चौकशीसाठी 5 दिवसांची कोठडी मागितली. मात्र न्यायालयाने त्यांना 3 दिवसांची सीबीआय कोठडी सुनावली होती. त्यातून आज सुटका होणार होती. केजरीवाल यांना ट्रायल कोर्टाने 20 जून रोजी दारू घोटाळ्याशी संबंधित प्रकरणात जामीन मंजूर केला होता. कनिष्ठ न्यायालयाच्या या निर्णयाला अंमलबजावणी संचालनालयाने दिल्ली उच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. उच्च न्यायालयाने ट्रायल कोर्टाच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली. Bureau report, SBN Marathi, Delhi.